नमस्कार मित्रांनो, आपण जे महाराष्ट्र शासनाच्या पब्लिक हॉलिडेज म्हणजे सार्वजनिक सुट्ट्याची यादी जी आहे ती कधी येईल याची वाट पाहत होतो. ती यादी आठ डिसेंबरला प्रकाशित झालेली आहे आणि इथं तुम्ही अधिसूचना त्यांची पाहू शकता, किती सुट्ट्या आहेत दोन हजार सव्वीसमध्ये ते पाहू शकता आणि त्यानंतर अतिरिक्त काही सुट्ट्या आहेत का ते सुद्धा माहिती तुम्ही या पी डी एफमध्ये पाहू शकता. याची लिंक आणि पूर्ण डिटेल्सचा व्हिडिओ जो आहे ते चॅनलवर आलेला आहे. तिथं जाऊन तुम्ही जे पी डी एफ आहे ते पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि ज्या चोवीस सुट्ट्या दिलेल्या आहेत, इथे एकूण चोवीस सुट्ट्या दिलेल्या, त्या चोवीस सुट्ट्याची यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकणार आहात. मराठी आणि इंग्रजीमध्ये ही यादी आहे. ही दोन्ही आणि संपूर्ण जी यादी आहे तुम्ही लिंकवरून त्या डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये भाऊबीजेची सुद्धा एक अतिरिक्त सुट्टी दिलेली आहे, तर त्याची सुद्धा माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे आणि लिंकवर ही पी डी एफ आहे. लगेच जाऊन डाउनलोड करा आणि कोणकोणत्या सुट्ट्या महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये मिळतील ह्या पहा आणि त्याच्यानुसार पुढील प्लॅनिंग करा. धन्यवाद.